संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणाची याचिका आता सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी आता हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिल्याचं पाहायला मिळत आहे. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्यानं दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण सध्या समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी.
औरंगाबाद आणि उस्मानाबाद या दोन्ही शहराचं नाव बदलून अनुक्रमाने विचार केला तर धाराशिव आणि संभाजीनगर असं करण्यात आलं होतं. सुरुवातीला असं ठाकरे सरकारने शेवटच्या कॅबिनेटच्या बैठकीत देखील हा निर्णय घेतला. नव्याने स्थापन झालेल्या शिंदे सरकारने देखील हा निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं होतं. या सगळ्या प्रकरणावरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाने सरकारने कायदेशीररित्या हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं होतं. आणि त्यानंतर याचिकाकर्ते हे राजधानी दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाले होते आणि या प्रकरणावरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. न्यायालयाने या सगळ्या संदर्भामध्ये असं म्हटलेलं आहे की कायद्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या सगळ्यामध्ये त्या याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं की या सगळ्या प्रकरणाचं संदर्भ त्यांनी अलाहाबादच्या संदर्भात जोडलं होतं. मात्र न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याचा आणि थेट असा अशा प्रकारे संबंध आपल्याला पाहायला मिळत नाही, दोन्ही प्रकरणं समान नाहीयेत असं देखील न्यायालयाने म्हटलेलं आहे. याचिकाकर्त्याचं असंही म्हणणं होतं एखाद्या शहराचं नाव बदलायचं असेल तर जनसुनावणी होणं अपेक्षित आहे, लोकांचे अभिप्राय घेणं अपेक्षित आहे.
हम्म
एकोणीसशे पंच्याण्णव ला देखील अशा प्रकारे यांनी नाव बदललं होतं. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आता तशा पद्धतीने प्रयत्न करण्यात आले आहेत असं याचिकाकर्त्याचा युक्तिवाद होता. मात्र न्यायालयाने सर्व युक्तिवाद ऐकून घेतला आणि सरकारला अशा प्रकारचे अधिकार आहेत एखाद्या शहराला नाव देण्याचं, त्याचबरोबर नाव बदलण्याचे देखील सरकारला अधिकार आहेत, त्यामुळं नामांतराचे देखील अधिकार सरकारला प्राप्त होतात असं त्यांचं म्हणणं होतं. याचिकाकर्त्याचे वकील एस बी तळेकर यांनी म्हटलं होतं की नामांतर करताना सूचना आणि हरकती घेणं अपेक्षित होतं, त्या घेण्यात आलेल्या नाहीयेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र न्यायालयाने जे याचिकाकर्त्याचा युक्तिवाद होता तो फेटाळलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारला मोठा दिलासा आहे आणि धाराशिव आणि संभाजीनगरच्या जनतेला ज्यांची इच्छा होती हे नामांतर व्हावं त्यांच्यासाठी हा मोठा आनंदाची बातमी आहे.
हम्म
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता भविष्यामध्ये सगळ्याच गॅझेटमध्ये असो किंवा सरकारी कामामध्ये एकंदरीत पाहता आता औरंगाबाद या शहराचं नाव संभाजीनगर होण्यासाठी आणि उस्मानाबाद शहराचं नाव धाराशिव होण्यासाठी मदत होणार आहे.
हम्म हो
अजूनही काही ठिकाणी रेल्वे बोर्ड असो किंवा विमानाची तिकीट असो या ठिकाणी अद्यापपर्यंत हे नाव अनेक वेळा पाहायला मिळतं, अद्याप पूर्ण झालेलं नव्हतं.
नक्की शिवाजी, हो
मात्र सर्वोच्च न्यायालयाने.
हो नक्कीच शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर औरंगाबाद नामांतर प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि त्यामध्ये ही माहिती समोर आलेली आहे. जी संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणाची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं आता नकार दिल्याचं पाहायला मिळत आहे.